नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीतील ताजी अपडेट. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजारभाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. वाशी मार्केटचा कांदा बाजारभाव. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई वाशी मार्केट. तर मुंबई बाजार समितीमध्ये आवक आहे बारा हजार सहाशे आठ क्विंटलची. तर मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे उन्हाळ कांद्याला पंधराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मुंबईमध्ये अठराशे पन्नास रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये आज बावीसशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर मुंबई बाजार समितीमध्ये आज कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.